नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण साम आता श्रावण सोमवार आहे, आज उपवास आहे. उपवास सोडण्यासाठी आपण बघा आता थाळी बनवणार आहोत. त्यासाठी मी कुकर लावून घेतलेला आहे. हे बघा, वरण भाताचा कुकर लावून घेतला आहे. आता आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी मेथीची भाजी धुवून घेतली आहे. लसूण आणि हिरवी मिरची आता मी चिरून घेतली आहे. हे पहा, गॅस चालू केला मी. कढई गरम होतीये तोपर्यंत मी मिरची चिरून घेतेय. लसूण आणि मिरची, चार मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने मेथीची भाजी केली ना तर पटकन होते. उपवास सोडण्यासाठी मेथीची भाजी, कारलं, आळूच्या वड्या, वरण भात हे सर्व प्रकार करावे लागतात. चपाती, आमच्याकडे ती पद्धत आहे श्रावणी सोमवार आणि शनिवार सोडण्यासाठी अशा प्रकारची सर्व भाज्यांची थाळी बनवायची आहे. तर बघा, आता कढई गरम झालेली आहे. भाज्या करेपर्यंत आपला कुकरच्या तीन शिट्ट्या होतील. तेल घालूया आपण. तेल गरम झाले, बारीक चिरलेली मिरची आणि लसूण तेलात घालून घेऊया. मिरची आणि लसूण चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. सुगंध असा लसणाचा मस्त वास सुटलेला आहे. त्यात आता मीठ घालून घेऊया आपण चवीनुसार. धुवून घेतलेली मेथी घालूया. हे बघा, मेथीची भाजी शिजून कशी कमी होते. आता मध्यम गॅस करायचा आपल्याला आणि शिजून द्यायची अशी पाणी न घालता. त्यात थोडे शेंगदाण्याचा कूट घालायचा जरा मोठा मोठा.
एकदा हलवून घेऊ व्यवस्थित आणि अशीच मंद गॅसवर मध्यम गॅसवर शिजून देऊया आपण आता ही भाजी. दोन तीन मिनिटात होते ही भाजी. हे बघा मेथीची भाजी होती तोपर्यंत आपण कारलं चिरून घेऊया. कारलं पण लागतं उपवास सोडण्यासाठी. हे बघा कारल्याचं वर असं काढून घ्यायचं म्हणजे कडू होत नाहीये. आणि बघा कारलं असं कापून घ्यायचंय उभं, त्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्यात आपल्याला. बघा अशा प्रकारे बिया काढून घ्यायच्या. हे बघा, आणि मग असे उभे कापून घ्यायचे आणि छोटे छोटे पीस करून घेऊया आपण. हे बघा आता सर्व कारलं मी अशीच बारीक छोट्या छोट्या फोडी करून घेतेय. हे बघा भाजी एकदा हलवून घेऊया आपण. आता हे कारलं आपलं सगळं चिरून झालेलं आहे, ते कारलं काढून घेऊया. बघा छोटे छोटे छान छान अशा फोडी बनवलेल्या आहेत. त्याच्यावर थोडं मीठ घालून घेऊया बाकीचा मसाला तयार करेपर्यंत. मीठ लावून ठेवलं ना जरा पंधरा वीस मिनिटं, वेळ असेल तर अर्धा तास एक तास मीठ लावून ठेवायचं, मग कडू होत नाही, मग ते कडू पाणी निघून जातं, जरा पाणी सुटतं कारलेला. बघा मीठ चोळून ठेवले मी, हे बाजूला ठेवते. झाली भाजी आपली, आता काढून घेते मी एका वाटीमध्ये. आपण आता त्याच कढईमध्ये तेल घालून घेऊया. आपल्याला आता कारलं टेक करायचंय. आता तेल घालून घेते, तेल गरम होऊन देऊया.
कारल्यासाठी बघा मी हा लसूण घेतलेला आहे कापून, कांदा बारीक चिरून घेतलाय आणि एक अर्धा टोमॅटो चिरून घेतलाय. तेल गरम होईपर्यंत आपण आता ह्या कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं ना, छोटे छोटे फोडे केले ते चांगलं धुवून घेते मी, तोपर्यंत तेल गरम होतंय. मग हे बघा आपलं तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाले, जिरी मोहरी घालून घेऊया. आपल्याला कारल्याला जरा जिऱ्याचं जास्त घालायचं म्हणजे छान जिऱ्याचं फ्लेवर येतो त्याच्यामध्ये. मग ठेचलेला लसूण घालूया जिरं तडतडल्यावर. त्यात कांदा घालून घेऊया. कांदा जरा तांबूस होऊन द्यायचा आहे, ट्रान्सपरंट करून घ्यायचा आपल्याला कांदा. तोपर्यंत कुकर पण थंड होतोय. कांदा झालेला आहे आपला ट्रान्सपरंट. त्याच्यात आता टोमॅटो घालून घेऊ. त्यात थोडं मीठ घालून घेऊया आता चवीनुसार. आपली दोन कारली होती. छानसा असा टोमॅटो आपल्याला मऊ होऊन द्यायचा आहे. आपला टोमॅटो आता बऱ्यापैकी झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपला चिमूटभर हिंग घालून घेऊया. त्यात एक चमचा धना पावडर घालू, कांदा लसूण मसाला घालू, माझा होममेड मसाला घालूया थोडा आणि हळद घालूया. व्यवस्थित घेऊया परतून. मसाला चांगला परतून घेतला ना मग कारलं घालायचे आपल्याला. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आपल्याला कारलं हे वाफेवरच शिजवायचे, अजिबात पाणी घालायचं नाहीये. एक वाफ काढून घेऊया.
मध्यम गॅसवरच आपल्याला कारलं शिजवून घ्यायचंय. तोपर्यंत आपण वरणाची तयारी करूया. आता हे बघा, कारलं दोन तीन मिनिट झालेलं आहे. हलवून घेऊया एकदा आपण. वेळ लागतो जरा कारल्याला वाफेवर शिजवायला. त्याच्यात आपण आता थोडा ना गूळ घालून घेऊया. आता गूळ घातलेला आहे आपण. आता पुन्हा झाकण ठेवूया, शिजून देऊया कारलं. आता आपलं कारलं होतंय तोपर्यंत आपण वरणाला फोडणी देऊन घेऊ. हे बघा, पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यात आपण तेल घालूया. तेल गरम झाले, आता मोहरी घालूया. अर्धा चमचा मोहरी घातली आहे. आता मोहरी तडतडली आहे. आता लसूण घालू, हिरवी मिरची चिरलेली घालू, कढीपत्ता घालू. आता त्यात हिंग घालू. चिमूटभर हिंग घातलाय मी. हळद घालूया. आता त्याच्यात थोडा अर्धा टोमॅटो घालू बारीक चिरलेला. थोडा परतून घेऊया टोमॅटो. आता कुकर थंड झालेला आहे. आपण त्यातून डाळ भात लावलेला होता ते काढून घेतलेला आहे. एकदा असं हलवून घ्यायचंय डाळ. मग डाळ घालूया त्यात. मूग डाळ आणि तूर डाळ लावली होती मिक्स मध्ये मी.
पाणी घालूया त्याच्यात. हे बघा, तुम्हाला कसं पाहिजे घट्ट पातळ तसं वरण करून घ्यायचंय. त्यात आपण आता मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्या. हे बघा, आपल्या डाळीला उकळी आली आहे. याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ आपण. हे बघा, वरण झालेलं आहे आपलं. छान अशी उकळी आली खळखळा. आपण आता कारलं चेक करूया. मी अधूनमधून एकदा दोनदा कारलं हलवून घेतलं होतं. हे बघा, कारल्याला किती छान असा कलर आलेला आहे. शिजलं का बघूया. झालेलं आहे आपलं कारलं. हे बघा, गॅस बंद करून घेते. कारलं आपलं झालेलं आहे. आळूची पानं घेतली मी दोन तीन आणि ती बारीक चिरून घेतली आहे एकदम. त्याची आपल्याला भजी करायची आहेत. उपवास सोडण्यासाठी आळूच्या वड्या करतात ना, पण मी आता भजी बनवणार आहे. त्यासाठी मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे आळूची पानं. आणि हे बघा, त्याच्यामध्ये तिखट मीठ घालून घेऊया आपण. लाल तिखट घालायचं चवीनुसार. थोडीशी हळद घालूया. मीठ घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचंय. त्यात थोडा ओवा घालून घेऊया. थोडं बेसन पीठ घालू आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यात आपण थोडे पांढरे तीळ घालू. थोडेसे पांढरे तीळ घालून घेऊया.
थोडंसं पाणी घालून आपण ते मिक्स करून घेऊया. बघा, एक दोन चमचेच घालायचे, जास्त बेसन पीठ नाही घालायचं, थोडंच घालायचं, म्हणजे आळूच्या पानांचा फ्लेवर आला पाहिजे, बेसन पिठाचा ना फ्लेवर आला पाहिजे. हे बघा, आपलं कालवण झालेलं आहे. जरा दहा पंधरा मिनिटं हे असंच ठेवूया आपण. आता आपण चपात्या लाटून घेऊया. हे बघा, तवा गरम होतोय. मी आता चपाती लाटून घेतेय. हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. चपाती टाकून घेऊ आपण आता. आता आपण चपात्या करून घेऊया. हे बघा कशी आपली टम्म अशी चपाती फुगलेली आहे. तेल लावून घेऊ आता. झाली आपली चपाती. मी आता सर्व चपात्या अशाच करून घेतेय. हे बघा, आपल्या चपात्या झालेल्या आहेत. आता ह्याच तव्यावर आपण आळूच्या पानांची भजी करून घेऊया. यात तेल घालून घेते मी.
तेल गरम होऊन देऊया आता. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता हे जे आळूचे आपण पीठ काढून घेतलेलं आहे त्याच्यात थोडीशी एखादी धार घालून घ्या गरम तेलाची. जास्त तेल नाही घालायचं, नाही तर भजीला तेल सुटतं. तर ते व्यवस्थित मिक्स करून घेते आता. आता छोटी छोटी भजी तयार करून घेते मी. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता उलटून घेऊया आपण भजी. खूप क्रिस्पी होणार आहेत भजी हे आता अशी अशा पद्धतीने केल्यावर. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झालेली आहे, काढून घेते मी. उरलेली भजी करून घेते आता मी. हे पहा, आपली पूर्ण थाळी बनून झालेली आहे. हे बघा, हे भजी, मेथीची भाजी, कारल्याचं भाजी, वरण आणि चपाती. तुम्हाला जर माझे हे सर्व थाळी आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.